दुसऱ्या दिवशी सकाळी सत्यनारायण पूजा असते. आई सागरजवळ जातात आणि स्वरा आणि युक्ता पण त्यांचं आवरून येत असतात. युक्ताला आई सागरदाच्या रूममध्ये जाताना दिसते. युक्ता स्वराचा हात पकडून तिला सागरच्या रूममध्ये घेऊन जाते. केतन आणि मानसी पण सागरच्या रूममध्ये जातात. सागर झोपलेला असतो. आई त्याला आवाज देतात. सागर म्हणतो, आई प्लीज ग झोपू दे ना, आज काय काम आहे? अरे सागर असं काय करतोस, आज सत्यनारायण पूजा आहे ना, विसरलास का? चल उठ आवर पटकन. केतन आणि युक्ता सागरची मस्करी करत म्हणतात, झोपून घे थोडा वेळ, मग रात्री तुला झोप नाही लागणार. आई त्या दोघांना खोटं खोटं रागवत शांत बसा म्हणतात. स्वराला तर रूमच्या बाहेर पळून जावंसं वाटतं, पण ती बिचारी तशीच खाली मान घालून उभी असते. सागर पण वॉशरूममध्ये निघून जातो. आतू स्वराजवळ जातात. तिला बघून त्यांना हसू येतं. त्या म्हणतात, अगं बाई आमची स्वरा किती छान लाजते. तशी स्वरा आतूला मिठी मारते. स्वरा, जा बाळा तयार हो, गुरुजी येतीलच. युक्ता स्वराच्या खांद्यावर हात ठेवत म्हणते, वहिनी बघून घे तुझी रूम, आजपासून तुला इथे झोपायचं आहे. स्वरा लाजत मान हलवते. काही वेळाने सगळे पूजेसाठी येतात. स्वराने मस्त शिवशाही पैठणी घातली होती. कपाळावर सुंदरशी टिकली, केसांची हेअरस्टाईल, त्यात मोगऱ्याच्या फुलांचे गजरे, हातात हिरवा चुडा, गळ्यात सागरच्या नावाचं मंगळसूत्र, पायात पैंजण, जोडवी, खूप सुंदर दिसत होती स्वरा. सागर पण सुंदर असा कुर्ता आणि पैजामा घातला होता. त्यात पण तो खूप हँडसम दिसत होता. स्वराला बघून त्याची तर विकेटच गेली होती. तो मनातच म्हणतो, किती सुंदर दिसते ही, एक दिवस ही वेड लावेल मला. गुरुजी पूजेला सुरुवात करतात. दोघांचा जोडा खूप सुंदर दिसत होता. काही वेळात पूजा संपते. जेवण करून स्वराचे आई-बाबा आणि पाहुणे स्वरा आणि सागरला भेटून निघून जातात. असंच दिवस निघून जातो. आज घरात दोन सुना आल्यामुळे आई आणि बाबा दोघं आनंदी होते. युक्ता तर केतन आणि सागरदाच्या फर्स्ट नाईटसाठी बेडरूम सजवत होती. सागरचे बाबा मायाकडे बघून म्हणतात, आमच्या मॅडम रिलॅक्स झाल्या तर आता सासूबाई हक्क गाजवणार सुनांवर. मायाताई म्हणतात, नाही हो, माझ्या सुना मला आपल्या युक्तासारख्याच आहे, पण खूप आनंद झालाय मला आणि सागरला पण योग्य जीवनसाथी मिळाली, नाहीतर मला टेन्शन आलं होतं. आणि त्या सागरच्या बाबांचा हात पकडत म्हणतात, तुम्ही पण माझ्या शब्दाचा मान ठेवला म्हणून सागर आणि स्वराचं लग्न झालं. हां, आता ते भांडण करतात, पण भांडण करता करता कधी एकमेकाच्या प्रेमात पडतील त्यांना पण समजणार नाही. तोच युक्ता येते आणि आईला सांगते, आई तू दिलेलं काम झालं. आई युक्ताला मिठी मारत म्हणतात, आता लवकरच तुझ्यासाठी पण चांगला मुलगा शोधू. युक्ता मिठीतून बाजूला होत म्हणते, ए आई मी नाही जाणार लग्न करून, आणि तिच्या रूममध्ये निघून जाते. तिला जाताना बघून आई बाबा एकमेकांकडे बघून हसतात. मानसी तर त्यांच्या रूममध्ये केव्हाच गेली होती.
पण स्वरा मात्र त्यांच्या रूमच्या बाहेर उभी होती. तिला बाहेर उभं बघून आत्या तिच्याजवळ आल्या आणि तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाल्या, स्वरा घाबरू नको. सागर जेवढा तापट आहे तेवढा प्रेमळ पण आहे आणि आता तुमचं लग्न झालं आहे. जेवढा हक्क त्याचा या रूमवर आहे तेवढाच हक्क तुझा पण आहे. तू काळजी करू नकोस, जा आतमध्ये. स्वरा आतूला मिठी मारते आणि ती रूममध्ये जाते. आतमध्ये आल्यावर सजवलेली रूम बघून तिला भीती वाटते, पण ती स्वतःला सावरत बेडवर जाऊन बसते. काही वेळात सागर रूममध्ये येतो. सजवलेली रूम बघून त्याला पण टेन्शन येतं. तो स्वराकडे पाहतो आणि फ्रेश होण्यासाठी जातो. स्वरा त्याला बघून घाबरली होती, पण तशी शांत बसली होती. सागर बाहेर येताच स्वराला म्हणतो, स्वरा तू घाबरू नकोस आणि टेन्शन पण घेऊ नकोस. आपलं लग्न आईच्या शब्दाला मान देऊन मी तयार झालो म्हणून झालं, कारण तेव्हा वेळ तशी होती. मला लग्न करायचं नव्हतं, पण जे झालं त्याला कोणी बदलवू तर नाही शकत ना. आपलं लग्न झालं असलं तरी तू तुझ्या अभ्यासाकडे लक्ष दे. आपण लग्न करून नवरा बायको तर झालो आहे, पण आपल्याला एकमेकांना समजून घ्यायला वेळ लागेल. स्वरा पण मान हलवून हो म्हणते. स्वरा बेडवरून उठली आणि सागर बेडवर बसला. स्वरा त्याच्याकडे पाहत म्हणते, सागर मी कुठे झोपू? तू सोफ्यावर झोप. स्वरा चेहऱ्यावर टेन्शन आणत सागरकडे पाहत म्हणते, मला सोफ्यावर नाही झोप येणार. सागर तिच्याकडे रागाने पाहत म्हणतो, युक्ताच्या रूममध्ये जाऊन झोप. स्वरा मनात विचार करत म्हणते, हा आकडू काही बदलणार नाही. ती रागाने सोफ्यावर जाऊन झोपते आणि मनात म्हणते, तुला तर उद्या बघते, मला बेडवर नाही झोपू देत ना. सागरला पण झोपायचं होतं. त्यानं सजवलेल्या बेडवरील सगळ्या पाकळ्या खाली फेकल्या आणि तो झोपला. स्वरा सोफ्यावरून त्याची मजा पाहत होती. कसला अकडू तापट आहे हा. सकाळी स्वरा लवकर उठली आणि फ्रेश होऊन तिचं आवरत होती. तिच्या हालचालीमुळे तिच्या वाजणाऱ्या बांगड्यांच्या आवाजाने सागरला जाग आली. सागर बेडवरून स्वराला निहाळत होता. स्वराने नेव्ही ब्ल्यू कलरची साडी घातली होती. तिच्या गोऱ्या रंगाला अगदी शोभून दिसत होती. अंगकाठी बारीक असल्यामुळे तिचं सौंदर्य दिसत होतं. केसांमधून गळणारं पाणी, कपाळी छोटीशी टिकली, गळ्यात मंगळसूत्र, खूप सुंदर दिसत होती ती. स्वरा तयारी करण्याच्या धुंदीत मस्त गाणं म्हणते, दिल मेरी ना सुने दिल की मैं ना सुनू, दिल मेरी ना सुने दिल का मैं क्या करू. सागर तर तिलाच पाहत क्लीन बोल्ड होतो. तिचं लक्ष सागरकडे जातं. ती सागरला म्हणते, चल उठ, आवर लवकर, खाली ये. तिच्या बोलण्यामुळे तो भानावर येतो आणि म्हणतो, तुझं झालं ना मग तू जा, मी येतो आवरून, मला सांगायची गरज नाही. स्वरा त्याच्याकडे रागाने पाहत म्हणते, तुला शांततेत बोलता नाही येत का? मी तर चांगलं सांगितलं ना तुला. सागर उठून वॉशरूममध्ये त्याचा आवरायला जातो. स्वरा तिचं सामान लावत असते. काही वेळाने सागर बाहेर येतो. त्याचं कपाट ओपन करतो तर त्यात त्याला स्वराचं सामान दिसतो. स्वराने त्याचा बराच सामान बाहेर काढून ठेवला होता. तो बाहेर काढलेला सामान बघून सागर स्वराला म्हणतो, अगं हे माझं कामाचं सामान आहे, तू का बाहेर काढलंस? अरे सागर असं काय करतोस, किती काय काय भरून ठेवलं होतं तू, बघ ते सामान बाहेर काढल्यावर किती जागा मोकळी झाली तिथे. स्वरा पण माझं सामान मला ठेवायचं आहे तिथे. स्वरा नाही म्हणते, सागर हो म्हणतो. स्वरा काही ऐकत नाही.
सागर स्वराला ओढतो तशी स्वरा त्याच्या चेस्टवर आदळते. स्वरा आणि सागर एकमेकांच्या खूप जवळ असतात. स्वराला तर काहीच कळत नाही. ती गोंधळून सागरकडे पाहते आणि त्याच्या डोळ्यात हरवून जाते. पण भानावर येत त्याला घाबरते. सागरने तिला कंबरेमध्ये पकडल्यामुळे तिला दुखत असतं. ती सागरकडे निरागस चेहरा करून म्हणते, सागर प्लीज मला सोड, मला त्रास होतोय. सागरच्या लक्षात येताच सागर तिला सोडतो. स्वरा खाली निघून जाते. ती गेल्यावर सागर म्हणतो, मला तर तिचा राग आला होता, पण ती जवळ आल्यावर मला काय झालं होतं? का तिच्या चेहऱ्याकडे पाहिल्यानंतर मला समाधान वाटत होतं? ती जवळ असताना का चांगलं वाटत होतं? सागर, काय विचार करतोय तू? आणि तो फ्रेश होऊन खाली येतो. आतू किचनमध्ये काम करत होत्या. मानसी आणि स्वरा पण किचनमध्ये येतात आणि दोघं पण म्हणतात, आम्ही करतो. मायाताई दोघांना म्हणतात, तुम्ही आज मी बनवलेला नाश्ता खा. त्या दोघी डायनिंग टेबलला जाऊन बसतात. युक्ता पण तिचं आवरून येते. स्वरा युक्ताच्या बाजूला बसली होती. स्वरू, तुझा हात एवढा लाल कसा झाला? सागरदाने काही केलं का? स्वरा बोलण्याच्या ओघात बोलून जाते, हो ना, बघ माझा हात किती जोरात. आणि ती बोलायची थांबते. तिची उडालेली तारांबळ बघून मायाताई युक्ताला शांत बस म्हणतात. स्वराला खूप कसंतरी होतं. सगळ्यांसमोर ती काय बोलणार होती. केतनदा आणि मामा पण येतात. युक्ता स्वराकडे पाहत म्हणते, सागरदा कुठे? तोच सागर येतो. ताईसाहेब आलोय मी. युक्ता सागरला चिडवत म्हणते, आज माझा दा उशिरा कसा उठलास? केतनदा पण सागरला म्हणतो, आज तर तू जिमला पण नाही गेलास वाटतं? केतनदा सागरदाचं रात्री जागरण झालेलं दिसतंय. युक्ता आणि केतन एकमेकांकडे बघून हसतात आणि सागर त्याच्याकडे रागाने पाहतो. मायाताई केतन आणि युक्ताला शांत बसा सांगतात आणि नाश्ता करा म्हणून सांगतात. सगळे नाश्ता करून आपापल्या कामाला निघून जातात. काही दिवस सागर घरीच असल्यामुळे तो केतनदासोबत ऑफिसमध्ये जात होता. त्याला जमेल ते काम सागर करत होता. केतनला पण त्याची बरीच मदत होत होती. ऑफिसचं काम करून दोघं भाऊ घरी येतात. त्यांची चाहूल मायाताईंना लागताच त्या मानसीला चहा ठेवायला सांगतात आणि स्वराला पाणी द्यायला सांगतात. स्वरा पाणी घेऊन हॉलमध्ये येते. सागर तिच्याकडे पाहत असतो. ती सागरकडे पाहते तसा सागर दुसरीकडे पाहत म्हणतो, आई युक्ता दिसत नाहीये, कुठेय ती? सागर, ती तिच्या रूममध्ये असेल, तिचा स्टडी करत. सागरला राग येतो आणि तो आईकडे पाहत म्हणतो, स्वराला नाही का स्टडी? तिला पण तिचं शिक्षण कंप्लीट करायचं आहे. आई हिला पण सांग स्टडी कर म्हणून. आणि तू स्वरा, लग्न झालंय म्हणून असं समजू नको की स्टडीला ब्रेक देऊ म्हणून. तुला तुझं शिक्षण पूर्ण करायचं आहे आणि ते पण चांगल्या मार्क्सनी. तो त्याच्या रूममध्ये जात असतो पण मध्येच थांबत म्हणतो, आणि तू टी शर्ट आणि पॅन्ट घालू शकते घरी, रोज रोज साडी घालायची गरज नाहीये. एवढं बोलून तो निघून जातो. त्याच्या बोलण्यामुळे घरातील सगळे स्वराकडे पाहत हसत असतात.
स्वराला तर खूप लाजल्यासारखं होतं. ती खाली मान घालून उभी असते. खरं तर सागर बरोबरच बोलला होता. लग्नानंतर स्टडीकडे माझं दुर्लक्ष झालं आहे, पण आता फोकस स्टडीकडे करावा लागेल. आतू तिच्याजवळ येतात आणि तिच्या गालाला हात लावत म्हणतात, बघ किती काळजी आहे तुझ्या नवऱ्याला तुझी. तशी स्वरा लाजून आतूला मिठी मारते. काही वेळाने स्वरा तिच्या रूममध्ये जाते. सागर गॅलरीमध्ये उभा राहून फोनवर कुणाशी तरी बोलत होता. काही वेळाने तो आत येतो. तो फ्रेश होण्यासाठी जातो. फ्रेश होऊन बाहेर येतो आणि स्वराला टी शर्ट मागतो. स्वरा त्याला टी शर्ट देते, पण दरवाजा बंद करताना टी शर्ट आत अडकतो आणि तो फाटतो. स्वरा घाबरते आणि सागरकडे पाहते. सागर चिडून तिला म्हणतो, स्वरा तू माझ्या कुठल्याच गोष्टींना हात नको लावत जाऊस. त्याचं बोलणं ऐकून स्वराला खूप वाईट वाटतं आणि ती बाहेर जायला लागते. सागरला त्याची चूक लक्षात येताच तो स्वराचा हात पकडून तिला जवळ ओढतो. स्वरा तर गोंधळून जाते. तिला कळतच नाही काय झालं ते. स्वरा आणि सागर एकमेकांच्या एवढ्या जवळ असतात की एकमेकांच्या हृदयाची धडधड एकमेकांना ऐकू येत होती. सागर तिच्या डोळ्यात आणि ओठांकडे पाहतो आणि तिला सॉरी म्हणतो. सागर सॉरी बोलल्यामुळे स्वरा एकदम शॉक होते. ती पण त्याच्या डोळ्यात हरवून जाते. बराच वेळ एकमेकांना पाहण्यात गुंग असतात. मायाताई सागर आणि स्वराला सांगायला येतात, पण त्यांना तसं बघून जायला लागतात. तोच मागून येणाऱ्या युक्ताला त्यांची धडक होते. युक्ता पण असावध असल्यामुळे तिला लागतं. आई लागलं ना मला. त्या दोघांच्या आवाजाने स्वरा आणि सागर भानावर येतात आणि बाहेर येतात. सागर काळजीने आईला विचारतो, काय आई, काय झालं? काही नाही रे, या युक्ताला धडकली मी. हां, ते मी हे सांगायला आले होते, लग्न झाल्यानंतरची एक प्रथा असते, ती राहिली आहे. तुला आणि स्वराला मांडव परतणीसाठी स्वराच्या घरी जायचे आहे. सागर थोडं टेन्शनमध्ये येऊन, आई जावंच लागतं का? कारण लग्नाच्या गडबडीमध्ये माझा क्लासकडे दुर्लक्ष झालं आहे आणि शेवटचा महिना खूप महत्त्वाचा असतो गं आई. मला तर हैदराबादला पण जायचं आहे. सागरचं बोलणं ऐकून आई त्याला म्हणतात, अरे सागर तू काय बोलतोय, आता तुझं लग्न झालं आहे आणि स्वरा पण आहे, मग तिला सोडून जाणार का हैदराबादला? हो आई, जावं तर लागेल. आणि आई, प्रश्न एका महिन्याचा आहे, मग मी येईल ना इकडे, आणि तोपर्यंत स्वरा पण तिच्या कॉलेजकडे लक्ष देईल आणि तुम्ही तर आहात ना सगळे तिची काळजी घ्यायला. बरं ठीक आहे सागर. आणि आई त्यांच्या रूममध्ये निघून जातात. मायाताईंना शांत बघून सागरचे बाबा म्हणतात, माया कसला विचार करते एवढा? मायाताई सागर जे बोलला ते सगळं त्यांना सांगतात. माया तू काळजी करू नकोस, मी बोलतो सागरसोबत. आणि ते युक्ताला आवाज देऊन सांगतात, सागरला सांग बाबांनी बोलवलं आहे. युक्ता सागरला सांगते, तुला बाबांनी बोलवलं आहे. सागर बाबांच्या रूममध्ये येतो. बाबा तुम्ही बोलावलं मला? हो सागर, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे, बस इथे. सागर बसतो. बाबा बोलायला लागतात, सागर मान्य आहे तुझं आणि स्वराचं लग्न खूप घाईगडबडमध्ये झालं, पण तिला समजून घे, तिच्यावर जास्त ओरडत नको जाऊस, आधीच घाबरते तुला ती, आणि तू जर असं ओरडत राहशील तर अजून घाबरेल. आणि लग्नानंतरच्या ज्या काही प्रथा आपल्या पूर्वजांनी लावल्या आहेत त्यांचा मान ठेवून आपण शांततेत त्या पाळाव्या, आपल्यासाठी चांगलं असतं. आणि आतापर्यंत तू एकटा होता, पण आता स्वरा तुझी बायको आहे, ती जबाबदारी आहे तुझी. तिला समजून घे. ती पण समजून घेईल तुला. वेळ लागेल दोघांना पण हळूहळू सगळं ठीक होईल. एकमेकांना साथ दिली तर तुमच्या प्रेमाची गाठ पण घट्ट होईल. सागर शांततेत बाबांचं बोलणं ऐकून त्यांना हो म्हणतो आणि स्वराची पण काळजी घेईल सांगतो आणि त्याच्या रूममध्ये निघून जातो. त्याला माहिती नव्हतं स्वरा आतमध्ये चेंज करत आहे. तो डायरेक्ट येतो. स्वरा साडी नेसत असते, पदर लावत असते पण लागत नसतो. सागर तर तिच्याकडे पाहतच राहतो. स्वराला बघून त्याचं हृदय पळू लागतं. स्वराची पिन काही केल्या लागत नसते. सागर तिच्या जवळ येतो आणि पिन लावायला घेतो. त्याच्या अशा अचानक हात लावल्यामुळे स्वरा घाबरते. त्या गडबडमध्ये स्वराने घेतलेला पदर सरकतो. सागर तो पदर सावरत नीट करतो आणि पाठमोरा उभा राहतो. स्वरा तर लाजून लाल झाली होती. तिला बघून सागर गॅलरीमध्ये निघून जातो. स्वरा तिचं आवरत असते. इकडे सागरच्या मनात विचार चालू असतात. स्वराला बघून तुला काय होतं सागर, का स्वतःवर कंट्रोल नाही राहत तुझं? तुझ्या अशा वागण्याने स्वराला राग आला तर? स्वराचं आवरून झाल्यावरती सागरला आवाज देते. सागर आत येतो. स्वरा त्याच्याकडे न पाहताच खाली निघून जाते. तिच्या वागण्याचं सागरला हसू येतं. दुसऱ्या दिवशी सागर आणि स्वरा स्वराच्या घरी जायला निघतात. सागरने मस्त फुल स्लीव्स मरून कलरचा शर्ट आणि जीन्स घातली होती. सागर खूप हँडसम दिसत होता. स्वरा तर त्याच्याकडे पाहत असते. सागर त्याचा आवरत असतो. स्वराने पण मस्त येलो कलरची साडी घातली होती. ती पण खूप सुंदर दिसत होती. आणि खरं कारण म्हणजे माहेरी जाणार होती तर तो आनंद तिच्या चेहऱ्यावर झळकत होता. हे मात्र खरं आहे, जेव्हा एक मुलगी लग्न होऊन तिच्या आईबाबांना सोडून येते, पण जेव्हा जेव्हा ती माहेरी जायला निघते तेव्हा जो काही आनंद होतो तो एका स्त्रीलाच माहिती असतो. ते दोघंच जाणार होते तर सागर बाईक घेतो. तो बाईकवर जाऊन बसतो आणि स्वराला आवाज देत असतो. त्याचा आवाज ऐकून स्वरा त्याच्याजवळ जाते आणि गाडीवर बसते. ती वन साईड बसल्यामुळे पकडायला पाहत असते पण त्या बाईकला पकडायला काहीच नसतं म्हणून ती सागरच्या खांद्यावर हात ठेवते. तिने हात ठेवताच त्याच्या अंगात गोड शिरशिरी येते. त्या दोघांना युक्ता आणि आतू घरातून पाहत असतात. युक्ता आईला मिठी मारत म्हणते, आई दा आणि स्वराची जोडी शोभून दिसते ना? दोघांकडे बघून वाटतं made for each other, perfect couple आहे ते. आई पण हसून हो म्हणतात. ते घरी आले की नजर काढते त्यांची, नाहीतर आपलीच नजर लागेल दोघांना. हो हो काढ. आणि ते दोघं जायला निघतात. काही वेळाने स्वराच्या घरी पोचतात. स्वराच्या आई सगळी काही तयारी करून ठेवली होती. त्या दोघांना असं एकमेकांसोबत बघून स्वराच्या आईबाबांना पण खूप आनंद होतो. सगळे गप्पा मारायला बसतात. स्वराचे बाबा सागरला क्लासबद्दल विचारतात. हो मामा, क्लास एक महिन्याचा बाकी आहे. क्लास झाला की केतनदासोबत ऑफिसकडे लक्ष देईल. त्याला पण मदत होईल माझी. सागर म्हणतो, मी हैदराबादला एकटाच जाणार आहे कारण क्लास एक महिन्याचा राहिला आहे आणि स्वराला तिकडे घेऊन जायला जमणार नाही. स्वरा इथे घरी राहून तिचं कॉलेज कंप्लीट करेल.
मामा मामींना सागरचं म्हणणं पटतं. याबद्दल मी स्वराला पण सांगितलं आहे. स्वराला वाईट वाटतं. स्वरा सागरकडे पाहत म्हणते, सागर बरोबर म्हणतोय. आई स्वराला फटका मारत म्हणते, आणि काय गं, नवऱ्याला नावाने हाक मारतेस का? मामी मला काही प्रॉब्लेम नाही तिने मला सागर म्हटलं तरी. आमचं लग्न होऊन आम्ही नवरा बायको जरी असलो तरी आम्ही मित्र म्हणून एकमेकांना नावाने बोलू शकतो. काय गं स्वरा, मी बरोबर बोलतोय ना? स्वरा त्याच्याकडे रागाने पाहत हो म्हणते. आई स्वराला म्हणतात, सागर तिकडे गेला की इकडे येशील राहायला. हो गं आई, नक्की येईल. याला तर जाऊ दे आधी. स्वरा तू नक्की राहायला ये इकडे, पण स्टडीकडे लक्ष दे, नाहीतर पूर्ण दिवस त्या आरतीसोबत बोलत राहशील. सागर तिला चिडवत म्हणतो. सागर बोलल्यामुळे मामा आणि मामी हसू लागतात. स्वरा पण गोंधळून विचार करत असते, याचं सगळीकडे लक्ष असतं, याला माहिती आहे आरती माझी बेस्ट फ्रेंड आहे ते. खूप लक्ष ठेवतो हा सगळ्या गोष्टींकडे. स्वरा त्याच्याकडे पाहण्यात गुंग असते. मामा मामी त्यांचं काम करायला आत जातात. सागर स्वराच्या जवळ येतो आणि हळूच आवाजात म्हणतो, स्वरा अशी काय पाहत आहेस? हा सागर तुझाच आहे. आता तर आयुष्यभर तुझ्याजवळ राहणार आहे. त्याच्या बोलण्याने ती भानावर येते आणि लाजून इकडे तिकडे पाहते. काही वेळाने मस्त जेवण करून ते दोघं आईबाबांचा आशीर्वाद घेऊन जायला निघतात. माहेरून सासरी जाताना कोणत्याही मुलीचे डोळे भरून येतात. तसंच काही स्वराला पण झालं होतं. तिचे डोळे भरून येतात आणि ती आईबाबांना मिठी मारते. स्वतःला सावरत ती सागरसोबत घरी जायला निघते. स्वरा गाडीवर शांत असते. सागरला समजतं तिला तिच्या आईबाबांची आठवण येत असेल. म्हणून तो तिला पाणीपुरी खायची का विचारतो. पाणीपुरी तर मुलींचा जीव की प्राण असतो. स्वराला खूप आनंद होतो. ती पण हो म्हणते. तिला हॅपी बघून सागरला पण आनंद होतो आणि ते दोघं पाणीपुरी खातात. स्वरा सागरला पाणीपुरी खाताना विचारते, तुला माहिती होतं आरती माझी बेस्ट फ्रेंड आहे ते? सागर भुवया उंचावून म्हणतो, मग माझ्या बायकोबद्दल सगळं माहिती पाहिजे ना मला. त्याच्या बोलण्यामुळे स्वरा लाजते आणि त्याला म्हणते, अकडू, सगळं समजतं मला. ते दोघं हसतात. सागरला पण खूप भारी वाटत असतं, कारण तो पहिल्यांदा एका मुलीसोबत असं बोलत होता. पाणीपुरी खाऊन ते घरी जायला निघतात. स्वरा आणि सागर हळूहळू एकमेकांना समजून तर घेत आहे. त्यातूनच त्यांचं प्रेम बहरेल. ते कसं बहरतं ते बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.